नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि यावर आपण एक फवारणी घेतलेली आहे. तर या फवारणीमध्ये काय घटक घेतले आणि त्याचा कसा परिणाम दिसतो हे बघूया. फवारणी करून आज 2-3 दिवस होत आहे आणि गव्हाची स्थितीसुद्धा आपण यासोबत बघणार आहोत. तर चला बघूया. तर हा आपला 11 नोव्हेंबर रोजी पेरणी केलेला यशोदा सीडचा एक्सपर्ट 7777 हे वाण आहे, बघू शकता. आज याला जवळपास 60 दिवस ते 65 दिवस पूर्ण होत आहे. आज 18 जानेवारी म्हणजे 65 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि याने शेल पान टाकलेलं आहे. तर यावर आपण एक फवारणी घेतली. यावर्षी असे बुडातले पानं याचे पिवळे होत आहेत, याला करपा येत आहे, कारण वातावरणातील बदल यावर्षी फार मोठ्या प्रमाणात आहे. खूप मोठ्या प्रमाणात थंडी आहे, तर कधी अचानक टेम्परेचर वाढते, आभाळ येते, अशा अनेक गोष्टी आहेत. तर यावर आपण सरपंच म्हणजे प्रोफेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोफॅनोफास आणि सायपरमिथिन हा घटक आहे. यामध्ये काही ठिकाणी खोडकिळीचा सुद्धा प्रादुर्भाव असू शकतो, रस शोषक किळी, तर त्यावर त्याचा उपयोग होईल. हे आपण प्रतिपंप फक्त 35 ml वापरलं. यासोबत बुरशीनाशक प्रोपिकोनॅझोल म्हणजे टिल्ट हे 12 ml प्रतिपंप 15 लिटरचा आपला त्यासाठी वापरलं. त्यासोबत DAP, nano DAP हा घटक घेतलेला आहे, ज्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस आहे. सोबत RCFचं मायक्रोला, ज्यामध्ये सर्व प्रकारची दुय्यम मायक्रोन्युट्रियंट्स आहेत. तर याची फवारणी केलेली आहे आणि आता त्या फवारणीला 2 ते 3 दिवस होत आहे. तर गहू छान हिरवा आहे, पानाची रुंदीसुद्धा चांगली आहे, काही ठिकाणी ओंब्या टाकत आहे. आणि हे जे काही खालचे पानं पिवळे झालेले आहेत, तर हा पिवळेपणा जो पिवळे झाला तो पिवळेच राहणार, पण तो वरती आलेला नाही. आणि या ठिकाणी हा असा गहू आपला निसवलेला आहे. तर आपण आपल्या गव्हावर कोणती फवारणी केली किंवा काय व्यवस्थापन केलं हे व्हिडिओमध्ये कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.